श्री स्वामी समर्थ. तर आमचा छोटा सबस्क्रायबर आहे रियांश आणि हा आलेला आहे. कुठून आला रे?
मोशी.
मोशी. मग मला काय भेटायचं तुला?
कारण तुम्ही मला आवडतो.
आवडतो. व्हिडिओ बघतो का?
मम्मा सोबत बघतो ना.
सेवा करतो का स्वामींची? करतो का?
हो.
स्वामी आजोबांची सेवा करतो ना?
हो.
तर बघा, छोटासा रियांश आलेला आहे भेटायला, आपला छोटासा सबस्क्रायबर आहे. आणि स्वामी तुमचा कृपाआशीर्वाद ह्याच्यावर पण होते बरं का. एक फुल द्या परत एकदा. बघू आता स्वामी आजोबा फुल देतात का तुला. तर ताई सुद्धा आल्यात, कुंचन सेवा घेतलेली आहे. तर आज संडे आहे, सगळेजण व्हिजिट करताय शॉपला आणि भरपूर त्यांचं बुकिंग चालू आहे. जे पुण्यामध्ये आहे, जसं सकाळी बारामती, रत्नागिरी हे ठाण्यावरून आले, तर सगळ्यांची व्हिजिट चालू आहे. आणि काय होतं की आपण आता व्हिजिट चालू केली ना, त्यामुळे हा, झाले आहे, बघताय, ओके.
मी जस्ट आता 15 दिवसच झाले तुमचे व्हिडिओ बघते. मग माझी इच्छा झाली की करावी, हो.
कुंचन सेवा. कुंचन सेवा करावी.
म्हणून मग मी आले.
तर ताईने आपल्याकडे कुंचन घेतलंय, आपण ताईंना सुद्धा कुंचन विधिवत पूजा करून देणार आहे. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. तुम्हाला कुंचन असं तू माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणायचा, हळदी कुंकू लावायचं.
हो.
ह्याच्या आतमध्ये थोडंसं हळदी कुंकू ह्याच्यामध्ये तुम्ही लावू शकता. आणि तुम्ही जे काही रत्न घेतले चांदीचे, ते माता लक्ष्मीचा एक मंत्र म्हणत म्हणत तांदूळ, कवड्या, गोमती चक्र, अक्षर, तुमच्याकडे कवड्या असतील ना?
हो, आहे.
हा सगळं टाकायचं. हे तुम्ही चांदीचे रत्न, फुल वगैरे घेतले ना, ते एक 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 तुम्ही मंत्र म्हणत माता लक्ष्मीचं टाकायचं.
हो.
आणि सेवा झाल्यानंतर काय करायचं तुम्हाला, ही रत्न जी आहेत ती एका पोटलीमध्ये ठेवायची. म्हणजे ते सिद्ध झाले असतात माता लक्ष्मीच्या मंत्राने. कोणाची? 380 सिद्ध झालेले असतात. तर हे तुम्हाला पोटलीमध्ये ठेवा. बॉक्स तुमचं जिथं कुठं कपाट आहे तिथं तुम्हाला हे टाकायचं, म्हणजे ठेवायचं आपल्या कपाट, तुमचा व्यवसाय असेल, बिझनेस असेल. आणि तांदळाची सेवा आहे बरं का माता लक्ष्मीची. आणि लक्ष्मीचा कोणताही मंत्र, ओम श्रीम किंवा ओम श्री, तुम्हाला जो मंत्र शक्य आहे बोलणं तो म्हणायचा.
श्रीसुक्त म्हटलं.
हा चालतंय. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असं म्हणायचं. तांदूळ टाकत टाकत तुम्ही सगळे चांदीचे रत्न टाकायचे.
पूर्ण.
त्याच्यानंतर हे सगळं जे आहे ते पोटलीमध्ये एका ठेवायचं आणि आपल्या कॅश बॉक्स कपाटामध्ये ठेवायचं.
तांदळासहित का?
नाही, तांदूळ आपले तुम्ही नैवेद्यासाठी दहीभात वगैरे किंवा ते तांदूळ थोडेसे तुमच्या धान्याच्या पोटीत टाका आणि थोडेसे तांदूळ ठेवा पण त्या पोटलीत. सगळे तांदूळ नाही, कारण तांदळाला कसं आळे लागतात ना. म्हणजे तांदूळ तुम्ही जर आज सेवा केली शुक्रवार आहे किंवा मंगळवार सेवा केली तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ह्याचा भात करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना पण एक तुपाचा दिवा, आता हा तुपाचा दिवा जो मी दोघांनी आणला इकडं <laughs> 2.5 तास चालतो. तुम्ही छोटा दिवा तुपाचा तर हे घेतलाय, हा सुद्धा लावू शकता. आणि तो दिवा लावायचा तुपाचा सकाळी उत्तर पूजा करताना, त्यातली रत्न काढायची. पुन्हा आपलं काय त्याला पौर्णिमा शुक्रवार, मंगळवार हे 3 वेळा तुम्ही सेवा करायची. आणि सेवा करताना तुमच्या मध्ये जी काही इच्छा आहे, तुम्ही ज्या इच्छेसाठी करत असाल किंवा काही काही जणांना खूप काही दिले देवाने म्हणून आभार मानण्यासाठी पण सेवा करतात किंवा त्यांच्या कृपेने जे आपल्या जवळ आहे ते आयुष्यभर टिकून राहतं. कधी कधी बघा देव भरपूर धन देतो पण काही कालांतर ते नष्ट होतं. म्हणजे शेवटी कर्म असतं आपलं. तर तुमच्या घरी लक्ष्मी टिकावी किंवा तुमची प्रगती बरकत व्हावी आणि लक्ष्मी मातेला तांदूळ फार प्रिय आहे म्हणून ही सेवा केली जाते. तर तुम्हाला ही अशी सेवा करायची आहे आणि सगळे रत्न तुमच्या माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही ज्या कार्यासाठी घेताय ते तुमचं कार्य पूर्ण होऊ दे आणि तुम्हाला सुद्धा खूप चांगली फलश्रुती मिळू दे. रेयांश, मन श्री स्वामी समर्थ.
घे आता तुझ्या.
श्री स्वामी समर्थ.
परत येणार ना?
हो.
हा, नक्की.
त्याचं खूप.